नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, शेतकरी कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आज मी नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पीएम किसान सन्मान निधीचा तुम्हाला मी हप्ता कधी येणार आहे तर त्याच्याबद्दल थोडी छोटीशी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वात पहिल्यांदा तुम्ही आपल्या या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी, पीएम किसान सन्मान निधीसाठी पात्र शेतकरी कुठले आहेत? तर पात्र शेतकऱ्यांना तुम्हाला नवीन दोन हजार रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याची तारीख ही आलेली आहे. तर तारीख कुठली आहे तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. एकच मिनिट.
काय मावशी, अ काय मावशी, काय झालं?
तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला आता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी एक बरेच अपडेट दिले जातात. तर त्यामध्ये तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीमध्ये तुम्ही जर पात्र असाल तर तुम्ही तुम्हाला लाडक्या बहिणीचा म्हणजे पीएम किसान सन्मान निधी बरोबर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये पात्र लाभार्थींची यादी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिले याच्या आधी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पाठवलेला होता आणि तुम्हाला त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत अशा शेतकऱ्यांना तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता असा टप्प्याटप्प्यानं पंधराशे पंधराशे म्हणजे दोन दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतात आणि तुम्हाला हे पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता विसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये या तारखेला तुमच्यामध्ये जमा होणार आहे. तर ती शेवटची तारीख म्हणजे तुम्हाला आणि तुम्ही त्याचबरोबर तुमची केवायसी जर तुम्ही अजूनपर्यंत केली नसेल, पीएम किसानची जर केवायसी केली नसेल तर तुम्ही केवायसी करून घ्या आणि केवायसी बरोबरच तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता देखील मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला पीएम किसान महासन्मान निधी असं सर्च मारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ई केवायसी तुम्हाला तिथं ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला क्लिक करून तिथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पी तिथं आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर गेट ओ टी पी करून तुमच्या मोबाईलला ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमची ई केवायसी पूर्णपणे तुमच्या मोबाईलवरती करून घ्यायची आहे. जर तुम्हाला जर करता येत नसेल म्हणजे पीएम किसानचं केवायसी जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्हाला पीएम किसानच्या म्हणजे जर तुम्हाला केवायसी करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या महा ऑनलाईन सेवा केंद्र म्हणजेच ऑनलाईन सर्व्हिस सेंटरशी संपर्क साधून तुम्हाला तिथं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पीएम किसानची केवायसी करून तुम्हाला त्याची पावती तुम्हाला तुमच्या हातामध्ये तुम्ही घ्यायची आणि त्याची केवायसी झाल्याबरोबरच तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता साठी तुम्ही ती पात्र राहणार आहे. तर मित्रांनो, त्याचपूर्वी तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता तुम्हाला विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी तुम्हाला सकाळी अकरा वाजल्यापासून तुम्हाला या खात्यात तुमच्या पीएम किसान सन्मान निधीचं वितरण होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर तुम्हाला तिथून पुढे तुम्ही जर पात्र असाल तरच तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता येणार आहे. आणि यासाठी पीएम किसानचा पात्र पीएम किसानचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कुठल्या शेतकऱ्यांना येणार आहे, तर पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता तुम्हाला ज्या शेत ज्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत आणि ज्यांची नावं ऍक्टिव्हेट आहेत अशाच लाभार्थ्यांची नावं तुम्हाला यामध्ये आणि त्यांनाच हा या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, या हप्ते यादीची तुम्हाला यादी कुठं पाहायची, या नावाची यादी तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्ही पीएम किसानच्या पोर्टलवरती जाऊन किंवा आपल्या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती याच्या आधी मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा, लाभार्थ्यांची यादी पहा असा व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या लाभार्थीची यादी कशी पाहायची तर ते तुम्हाला मी समजणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला नमो शेतकरी सन्मान निधीचं अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्याची कुठलीही अपडेट अजूनपर्यंत आलेली नाही, त्यामुळं नमो शेतकरीचा हप्ता अजूनपर्यंत त्याची तारीख दोन हजार रुपये हप्ता कधी वितरण होणार आहे तर त्याची तारीख आलेली नसल्यामुळे तुम्हाला त्याचं मी अपडेट आल्यानंतर आपल्या या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती देणार आहे. तर मित्रांनो, त्याचपूर्वी तुम्ही जर पीएम किसानसाठी जर पात्र तुम्हाला व्हायचं असेल आणि तुमच्या नावावर जर शेत असेल तर तुमचा दोन हजार एकोणीसची तारीख आहे तर त्या तारखेचं तुमचं जर शेत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. आणि जर मित्रांनो तुम्ही कुठून कुठून ऑनलाईन आहे तर ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि पीएम किसान सन्मान निधीमध्ये तुम्हाला अशा बरेच अपडेट आहेत, तर ते तुम्हाला त्याचं तुम्हाला स्टेटस कसं पाहायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला पीएम किसानच्या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल तुम्हाला स्टेटस पहा म्हणून, त्या ऑप्शनला तुम्हाला ते क्लिक करून तुम्हाला तिथं फार्मर I D तुम्हाला टाकायचा आहे. फार्मर I D, तो फार्मर I D वेगळा, पीएम किसानचा फार्मर I D वेगळा आणि तो फार्मर I D कुठून घ्यायचा तर ते तुम्हाला तर आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून ओ टी पी टाकल्यानंतर फार्मर I D तुम्हाला एम एच पासून जे सुरुवात होते तो फार्मर I D तुम्हाला मिळणार आहे आणि तो फार्मर I D टाकून तुम्हाला तिथं लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अजून एक अपडेट म्हणजे तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीबद्दल झाली. त्यानंतर पीएम किसान मध्ये तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं ते तुम्हाला मी सांगितलं आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याची K Y C O C P O T P based तुम्हाला केवायसी कशी करायची तर ते बी सांगितलं. आता तुम्हाला महत्वाचं म्हणजे तुम्हाला पीएम किसान मध्ये O T P base Aadhaar Aadhaar O T P आधारला जर मोबाईल लिंक असेल तरच याची केवायसी तुम्हाला होणार आहे, नाहीतर याची केवायसी होणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुम्हाला या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला पीएम किसानसाठी आणि नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या पीएम किसानवरती जाऊन तुम्ही लवकरात लवकर तुमची यादी चेक करा आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे का नाही ते तुम्ही चेक करा. तर मित्रांनो, आपण इथे थांबूयात. धन्यवाद.
कुठला कुठला?